नमस्कार, बातमी आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी गावातील. आहेरवाडी बृहन्मठाचे उत्तराधिकारी म्हणून श्री शिवानंद देवरू यांची निवड करण्यात आली आहे. आहेरवाडी येथील बृहन्मठाच्या अंतर्गत कुंभारी, बंकलगी, करजगी हे रंभापुरी शाखेचे मठ आहेत. वर्तमान मठाधिपती श्री मुरुगेंद्र उर्फ रेवणसिद्ध शिवाचार्य महास्वामीजी यांची प्रकृती खालावल्याने पुढील उत्तराधिकारी म्हणून शिवानंद देवरू यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या प्रसंगी पंचक्रोशीतील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मठाचे सध्याचे मठाधिपती श्री मृगेंद्र उर्फ रेवणसिद्ध शिवाचार्य महास्वामीजी यांची प्रकृती खालावल्याने उत्तराधिकारी नेमणे गरजेचे होते. सदरचे मठ हे पुत्रवर्ग मठ आहे, त्यामुळे सध्याच्या मठाधिपती यांच्या वंशातील उत्तराधिकारी नेमणे गरजेचे होते. त्यामुळे आहेरवाडी मठात कुंभारी, आहेरवाडी व इतर गावातील शिष्य व भक्तांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत सध्याच्या शिवाचार्यांचे भावकीतील श्री शिवानंद देवरू यांची उत्तराधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. रंभापुरी पीठ अंतर्गत येणाऱ्या या मठाच्या माध्यमातून वीरशैव धर्माचे संस्कृती जपणे, समाजात चांगले संस्कार रुजवण्याचे काम मी करेन, असे नूतन उत्तराधिकारी श्री शिवानंद देवरू यांनी सर्व भक्तांना सांगितलं. या बैठकीसाठी आहेरवाडी, कुंभारी व पंचक्रोशीतील भक्तगण, शिष्यवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आहेरवाडी बृहन्मठाच्या उत्तराधिकारीपदी श्री शिवानंद देवरू यांची सर्वानुमते निवड. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.